सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. काळम्मावाडीच्या डाव्या कालव्याला पाणी आलंय, पण काही संकुचित वृत्तीच्या शेतकऱ्यांनी पाण्याचा विसर्ग मार्ग दगड पोती लावून बंद केलाय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे ते तळाशी या दरम्यान कालव्यातून ओढ्यात बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या नळ्यात पोती टाकून विसर्ग अडवल्यानं शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होतोय. काळम्मावाडीच्या डाव्या कालव्यावरील शेती पिकांना पुरेसं पाणी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. मात्र जेवढं पाणी मिळतं तेवढं प्रत्येकानं वाटून घेणं गरजेचं आहे. जगाचा पोशिंदा स्वतः उपाशी राहून इतरांना पोटभर धान्य मिळावं यासाठी अखंडपणे राबत असतो. मात्र डाव्या कालव्यावरील तुरंबे ते तळाशी दरम्यानच्या काही शेतकऱ्यांची विचारधारणा बदलली आहे. पंधरा दिवस झाले डाव्या कालव्याच्या पाण्याचा विसर्ग बंद झाला होता. त्यामुळे अनेक शेतकरी कालव्याला पाणी कधी येणार याकडे डोळे लावून होते. तुरंबे तळाशी दरम्यान कालव्यात नुकतंच पाणी पोचलंय, मात्र अनेक शेतकऱ्यांच्या ओढ्याला पाणी आलेलं नाही. यावेळी काही शेतकऱ्यांनी कालव्यावर जाऊन पाहिलं असता कालव्यातून ओढ्यात होणाऱ्या पाण्याच्या विसर्गातील नळांमध्ये अज्ञातांनी दगड माती पोती लावून पाण्याचा विसर्ग बंद केल्याचं आढळून आलं. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत.